नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, देवशयनी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या एकादशीला हरिशयनी एकादशी, पद्म एकादशी आणि आषाढी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजे देवाच्या निद्रेची एकादशी. असे मानले जाते की या दिवसापासून भगवान विष्णू हे विश्व चालवण्याचे काम भगवान शंकराकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. यानंतर ते 4 महिने योगनिद्रेमध्ये राहतात. यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही आणि या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या काळात तुळशीशी संबंधित काही उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जातात. तुळस आणि तुळशी संबंधित काही चुका या दिवशी टाळल्या पाहिजेत, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तर मित्रांनो, देवशयनी एकादशीला कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, अनेक घरात तुळशीचे रोप असते. तुळशीची विशेष काळजी घ्यावी लागते, अन्यथा हे रोप लवकरच वाळून जाते. हिंदू धर्मात पूजली जाणारी तुळशी अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तुळशीला जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच महत्त्व आयुर्वेदातही आहे. तुळशीची पाने तोडणे, जल अर्पण करणे, पूजा करण्याचे अनेक नियम धार्मिक ग्रंथामध्येही आढळतात. तुळशीच्या मुळांमध्ये रविवार व एकादशी वगळता दररोज योग्य प्रमाणात पाणी द्यावे, म्हणजे कमी नव्हे आणि जास्तही नव्हे. जर अधिक प्रमाणात पाणी दिले तर झाड खराब होण्याची शक्यता वाढते. आपण एका दिवसाआड पाणी देत असाल तरी योग्य ठरेल. पावसाळ्यात तर पाणी 2 दिवसानंतर दिले तरी चालेल. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, रविवार आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी माता एकादशीच्या दिवशी आणि रविवारी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण केल्याने तुळशीचा उपवास मोडला जातो. त्यामुळे चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करू नका. तसेच मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे टाळावे. तुळस भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते, त्यामुळे माता लक्ष्मीही तुळशीची पूजा करते. तुळशीची पाने वापरायची असतील तर ती पाने आदल्या दिवशी तोडून ठेवावीत, परंतु एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नये.
तसेच तुळशीची पाने चाकू, सुरी याने तोडू नयेत. कोणत्याही आवश्यक कारणाशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. असे केल्याने अशुभ फळं प्राप्त होतात. तसेच तुळशीची पाने तोडण्यापूर्वी हात जोडून त्यांची परवानगी घेणे फार महत्त्वाचे आहे, कारण माता लक्ष्मी तुळशीच्या रोपांमध्ये वास करते असे मानले जाते. तसेच मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. तशी तर स्वच्छता दररोज आवश्यक असतेच, परंतु या दिवशी विशेष स्वच्छता घ्यावी. याशिवाय तुळशीभोवती चप्पल, शूज या गोष्टी ठेवणेही टाळावे. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ, घाणेरड्या हातांनी चुकूनही स्पर्श करू नये. असे केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणे टाळावे. काळे कपडे परिधान करून पूजा केल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करतात, म्हणूनच या दिवशी काळे कपडे परिधान करू नये. तुळस हे श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे व श्री लक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असल्यामुळे ती तुळशीच्या माध्यमातून श्रीहरीचरणी राहते. तुळशीमध्ये श्री विष्णूंची स्पंदने आकर्षित करण्याची शक्ती अधिक असते. श्री विठ्ठल हे श्री विष्णूचे रूप आहेत. विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस वाहिल्याने ती जागृत व्हायला मदत होते. त्यामुळे मूर्तीतील चैतन्याचा लाभ उपासकाला होतो. मंजिरी आपल्या स्पर्शातून विष्णू तत्वाला जागृत करणारी आहे. तुळशीत श्रीकृष्ण तत्व असल्याने तिच्या मंजिरीतून उधळल्या जाणाऱ्या चैतन्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीतील चैतन्य जागृत होते आणि त्याचे रूपांतर विष्णू तत्वात होते. त्यातून भक्ताला निर्गुण स्वरूप चैतन्याची अनुभूती येते. पांडुरंगाच्या छातीवर रुळणारा तुळशीच्या मंजिरीचा हार हा मूर्तीच्या मध्यभागातील स्थितीविषयक श्री विष्णुरूपी क्रियाशक्तीला चालना देणारा असल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तुळस ही कृष्ण सखी असल्याने पांडुरंगाचीही ती सखीच मानली जाते. त्यामुळे साहजिकच सगळ्या वैष्णव संतांना आणि वैष्णव भक्तांनाही तुळशीविषयी कमालीचे प्रेम आहे. संत नामदेव म्हणतात, तुलसीविन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथ वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणून. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी, तुलसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. म्हणून पांडुरंग हृदयात हवा, तसे प्रत्येकाच्या घरात तुळशीचे रोपटेही हवेच. मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीबरोबरच तुम्ही कोणती इतर रोपे घरात लावू शकता याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.